नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कांदा उत्पादकांच्या डोळ्यात पुन्हा धूळफेक. सरकारने दिलेली 99,150 टन निर्यातीला परवानगी जुनीच. त्यानंतरची बातमी आहे, खरीपात वाढणार सोयाबीन कपाशी क्षेत्र. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात 2 दिवस पावसाची शक्यता, तर काही भागात वादळी पावसाचा अंदाज कायम. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणाने वाढवली छत्रपती संभाजीनगरकरांची चिंता, धाराशिवला टँकरचा आधार. त्यानंतरची बातमी आहे, टोमॅटोचे दर उतरलेलेच, मेथीच्या दरात वाढ, पावसाचा भाजीपाला मार्केटवर असा परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, कांदा निर्यात परवानगीवरून राजकारण तापले, शरद पवारांसह राऊत यांची मोदींवर गणगणित टीका. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाणा जिल्ह्यात पिकांचे नुकसान थांबता थांबेना. त्यानंतरची बातमी आहे, गाईच्या दूध अनुदानासाठी माहिती भरण्याची पुन्हा तारीख वाढवली, वंचित शेतकऱ्यांना दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, हापूस आंब्याच्या दरात घसरण, वादळी पावसाचा परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडसाठी कपाशीच्या 10.5 लाख पॉकेटांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, मोदी सरकारचा पक्षपाती निर्णय, गुजरातचा पांढरा कांदा निर्यात होणार, Maharashtraचा लाल कांद्यावर निर्यात बंदी कायम. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.